नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं श्रावणी यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही सगळेजण कसे मस्त आणि मजेत असालच. आणि मी खूप दिवसांनी आज व्हिडिओ बनवते. खूप दिवसांनी म्हणजे किती दिवस बनवलंच नव्हतं व्हिडिओ, खूप गॅप पडला आहे आणि काही कारणामुळे बनवला नव्हता. तर आजचा माझा व्लॉग आहे सकाळचा, जो आपला मॉर्निंग रुटीन असतो टिफिनचा, जो सकाळची घाई असते रोजचीच, प्रत्येकाची घाई असते टिफिन बनवण्याची. तर आजचा व्लॉग माझा तोच आहे. तर इथे सकाळी उठली, आज मी म्हणजे पाणी वगैरे भरायला उठली होती तेव्हाच थोडीफार तयारी करून ठेवली होती मी. पीठ वगैरे मळून ठेवला होता, एकीकडे पाणी भरत होती, पाणी भरायला लावलं होतं पाईप, तोपर्यंत मी एकीकडे पीठ वगैरे मळून ठेवलं होतं. त्याच्यानंतर मला करायची होती आज फ्लावरची भाजी. तर फ्लावर वगैरे मी साफ करून ठेवले होते, त्याच्यात मला मटार टाकायचे होते. तर मटार वगैरे असे साफ करून अशी तयारी सगळं मी करून ठेवली होती. आणि मग थोडा टाईम मी झोपते, त्याच्यानंतर मग उठून मी टिफिन वगैरे बनवते, कारण आमच्याकडे पाणी खूप लवकर येतो, तीन साडेतीनलाच पाणी येतो. त्यामुळे एवढ्या लवकर उठून तर मी करत नाही, सातला वगैरे उठली तरी होऊन जातं. मग पाणी भरता भरता थोडंफार मी काम वगैरे करून घेते, असं काही पीठ वगैरे मळून ठेवायचं असं काहीतरी. आणि नंतर मग थोडा टाईम जरा अर्धा एक तास झोपते, झोप पण जरा झाली पाहिजे. एक तर रात्रीचे आपल्याला बारा वगैरे वाजता झोपायला, बारा साडेबारा, आणि त्याच्यानंतर परत दोन अडीच तासांनी उठा, त्यामुळे झोपही पूर्ण होत नाही, असं होतं सगळं. त्यामुळे ही सगळी तयारी करून ठेवावी लागते. तर सक तर उठली की पहिली मग पाणी गरम करायला ठेवणे आंघोळीसाठी, एकीकडे चहा वगैरे, किंवा ग्रितिकला आमच्या आम्ही गरम पाणी देतो पियाला, तो अजूनपर्यंत गरम पाणीच पितो. मग त्याचं एकीकडे पाणी वगैरे गरम करणे, ही सगळी माझी आधी त्या घाई असते. तोपर्यंत ह्याचे पप्पा दुकानात वगैरे जातात, काही आणायचं असेल भाजी वगैरे, भाजी नाही सॉरी, मुलांसाठी बिस्किट दूध वगैरे, तर असं काही घेऊन येतात. तोपर्यंत एकीकडे मी त्यांना पाणी वगैरे ठेवते गरम करायला आणि मी माझी कामं करून घेते. त्याच्यानंतर मग मी आज फ्लॉवर वगैरे साफ करून ठेवलं होतं. मग त्याच्यामध्ये मी बटाटी वगैरे कापून टाकली आणि मटार साफ करून ठेवले होते. ते ना उक दोन्ही पण असे म्हणजे गॅसवरती ठेवले होते उकडण्यासाठी. मी शक्यतो डायरेक्ट फोडणी देते फ्लावरच्या भाजीला, पण आज मी अशा प्रकारे केली. तर ते एकीकडे शिजवायला ठेवलं, म्हणजे उकडायला ठेवले होते बटाटे वगैरे उकडण्यासाठी, मटार आणि फ्लावर पण टाकले होते. तोपर्यंत मग मी एकीकडे बाकीची कामं करून घेत होती, जसं चहा वगैरे ठेवणं. चहा ठेवली होती, एकीकडे पियाचं पाणी ठेवलं होतं ग्रितिकसाठी आणि आंघोळीचं पाणी. मग इथे फ्लावर ठेवलं फ्लावर ठेवलं होतं कढईमध्ये आणि बटाटे वगैरे उकडण्यासाठी. तर मग एकीकडे इथे चहा वगैरे ठेवली होती. तर अशी धावपळ असते सकाळची रोजची. रोज रोजचा नेहमी तर रोज अशी व्हिडिओ बनवायला मिळत, रोज असं सकाळचा व्हिडिओ बनवायला तर मिळत नाही. आणि मग नंतर इथे थोडेसे याच्या पप्पांचं ते पावडर होती, दंतमंजन पावडर, त्याचं ते झाकण निघत नव्हता म्हणून मला त्यांनी दिलं होतं ठोकायला, तर ते करत होती मी. मग इथे आता एकीकडे चहा होते, एकीकडे भाजी ब हे शिजून होते तोपर्यंत मी इकडे फोडणीची तयारी करायला घेतली होती. जसं की लसूण, कांदा, टोमॅटो, मिरची जे काही आपण भाजीमध्ये फोडणीला टाकतो ते. आणि मी तर वाफेवरच सहसा भाजी शिजवते ही फ्लावरची. तर आज आज मी उकडून घेतली होती, कारण त्याच्यामध्ये मी मटार पण टाकले होते आणि बटाटे पण टाकले होते. आणि आईकडे असताना तर आम्ही अशीच उकडून घ्यायचो पहिली आणि त्याच्यानंतर मग भाजीला फोडणी द्यायचो. पण नंतर मला अशी सवय लागली की डायरेक्ट फोडणी द्यायची. तर मग मी अशी करते. तर म्हटलं चला आज असं करूया. तर एकीकडे आता पूर्ण तयारी माझी झाली होती, जे काही फोडणीला आपण टाकतो ते. तर इथे आता मी फोडणी द्यायला घेतलेली आहे भाजीला. तशी पण फ्लावरची भाजी वाफेवर खूप छान होते. बटाटा वगैरे असं बारीक पातळ कापला की ते पण शिजून वगैरे निघतं. पण मटार टाकले होते, म्हटलं शिजतील की नाही म्हणून मी आधी शिजून घेतली होती. तर इकडे आता पूर्ण भाजीला मी फोडणी देत आहे. कांदा टोमॅटो वगैरे टाकलं, पहिली लसूण टाकली, नंतर कांदा वगैरे लालसर असं चांगलं भाजून घेतला, नंतर टोमॅटो टाकला, म्हणजे व्यवस्थित असं परतून घेतल्यानंतर मग त्याच्यामध्ये मीठ, थोडंसं मीठ टाकते मी आधी, कारण मी कारण कांदा टोमॅटो वगैरे टाकलं की मी आधी पहिल्यांदा मीठ टाकतेच, कारण त्याच्याने म्हणजे व्यवस्थित कांदा वगैरे नरम होतो लगेच आणि टोमॅटो पण. त्याच्यानंतर मग मी हळद, मसाला, मीठ वगैरे टाकते आणि थोडंसं झाकण ठेवलं की मग ते अजून आतल्यात चांगलं म्हणजे व्यवस्थित परतून म्हणजे मिक्स होतं चांगलं, कांदा टोमॅटो एकजीव होतं. आणि मग त्याच्यानंतर कुठली भाजी टाकायची असेल तर टाकते. आणि शक्यतो माझ्या भाज्या बहुतेक अशाच असतात. कडधान्याच्या भाज्या मी जास्त आता नाहीच करत, केलं तरी मटकी, मूग वगैरे त्या पण लवकर होऊन जातात. आणि अशा दुसऱ्या भाज्या फ्लावर, शिमला मिर्च वगैरे ह्या पण वाफेवरती सगळ्या भाज्या मस्त अशा शि शिजून निघतात. त्यामुळे शक्यतो मग मी तशाच भाज्या जास्त करते. जास्त पण असं मटार वगैरे वटाणे नाही आमच्याकडे, वटाणे नाहीच आणत मी, एवढं काही खात नाही. मग आणले तरी मटकी, मूग. मग आता भाजी वगैरे सगळं मिक्स वगैरे करून झालेली आहे चांगली आणि थोडीशी वाफेवरती ठेवली मी एक साईडला. तोपर्यंत इकडे मग घेतला पीठ तर मळून ठेवला होता आज सकाळी, त्यामुळे असं टेन्शन नव्हतं मळ मळायचं पीठ मळून घेतलं. तोपर्यंत थोडंसं असं मळून घेते परत आणि मग गोळे वगैरे तयार करून ठेवते. आणि इथे बघा आता भाजी माझी पूर्ण झालेली आहे. मस्त अशी भाजी वाफेवरती शिजलेली आहे. मटार वगैरे थोडंसं भाजी पण वाढली जाते, बटाटा मटार वगैरे जास्त टाकले की. आणि एकीकडे आता माझी चपाती थोडीशी लागली इथे भाजी बघता बघता. तर एकीकडे आता भाजी झाली आहे, सकाळची तयारी, टिफिनची तयारी आणि एकीकडे तरी अशी आता सकाळची घाई तर प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या घरी असतेच. आता भाजी झाली तर एकीकडे पटकन चपाती वगैरे करून घेते. थोडीशी चपाती ते लागली माझी, कारण एकीकडे मी भाजी बघत होती तेवढ्यामध्ये एक साईडला हे झालं. तर पटकन आता एकीकडे चपाती वगैरे करून घेतली की मग ह्यांना नाश्ता वगैरे कर करायला देते मी ह्याच्या पप्पांना. आणि मग बाकीची पण चपात्या वगैरे करायच्या असतातच. तर इथे चपाती वगैरे करून झाल्यानंतर मग पुढची तयारी असते नाश्ता देण्याची. तर इथे बघा, ते इथे मी स्टीलच्या डब्यात ठेवल्या होत्या चपात्या. डबे तर आहेत, एक दुसरा मोठा स्टीलचा डबा पण आहे, परत प्लास्टिकचे पण असे दोन डबे आहेत ज्याच्यामध्ये आपण चपाती वगैरे ठेवतो, ते चपातीचे डबे पण काय यूज करत नाही, सगळे बांधून असे ठेवून दिलेले आहेत माळ्यावरती. एक आहे खाली, कधीतरी केला तर किंवा अशा कधी पुऱ्या वगैरे केल्या ना तर ती भांडी मी यूज करते, नाही तर नाहीच करत. कारण शक्यतो टिफिनला चपाती दिली की आमचा नाश्ता वगैरे झाला, दक्ष घेऊन गेला की काय एवढं ठेवण्यात येत नाही, मग ती भांडी जास्त वापरत नाही मी. तर इथे ह्याच्या पप्पांना पण नाश्ता वगैरे दिला मी चपाती भाजी खायला. तोपर्यंत चपाती भाजी त्यांना द्यायची, चहा द्यायची गरम करून, आणि मग एकीकडे बाकीच्या चपात्या ज्या आहेत ना त्या करून घ्यायच्या. असं हे सकाळचं माझं म मॉर्निंग रुटीन आहे टिफिनचं. तर तोपर्यंत मी इकडे आता दक्षसाठी, दक्षला टिफिन मी दहा वाजता देते, कारण त्याला लवकर टिफिन देत नाही, तो सकाळी सातला जातो. त्याला मी सहा साडेसहाची बेल लावून ठेवते, मग तो तयार वगैरे होतो, जातो, काय खायचं असेल बिस्किट वगैरे तर खाऊन जातो. आणि मग दहा वाजता त्याला मी, ह्याचे पप्पा गेले कामाला की दहा ते जातात सा साडेआठ पावणे नऊपर्यंत, का मग नंतर बाकीची कामं वगैरे आवरून घ्यायची, जे काही पसारा पडलेला असतं हातरून वगैरे, आपली काही आंघोळ वगैरे काय सगळं करायचं असेल, छोट्याला काय खाऊ द्यायचं असेल ते करून घ्यायचं. तेवढ्यात लगेच दहा वाजतात, मग त्याला टिफिन देऊन येते पटकन मी. हे तर माझं रुटीन मी नेहमी पहिलं पण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि ते देऊन झालं की मग इकडे एकीकडे माझ्या चपात्या थोड्याशा करायला घेते मी. आणि इथे मग ह्यांचे टिफिन भरायची घाई असते, त्यांना चहा वगैरे देऊन झालं की इथे टिफिन, त्यांचं चपाती भाजी हे सगळं भरून देते मी. मग त्याचे पप्पा वगैरे जातात कामाला, ते पण साडेआठ पावणे नऊपर्यंत निघतात. हा रोजचा टायमिंगच आहे आमचा. तर इथे बघा आता टिफिन वगैरे भरून झालेला आहे त्यांचं. चपाती भाजी म्हणजे सकाळची टिफिनची रेडी झालेली आहे. टिफिनला जी बनवतो आपण चपाती भाजी ती. आणि मग ते निघून गेले की मग छोटा वगैरे तोपर्यंत काहीतरी बिस्किट वगैरे खातो किंवा एकीकडे दूध वगैरे गरम करून दिलं तर, नाहीतर मग त्याला नंतर देते मी. तो कसं झोपेतून उठलेला असतो फक्त. आणि इथे मग माझी च चपाती वगैरे करून ज्या राहिलेल्या आहेत आमच्या नाश्त्यासाठी, सहसा आम्ही सकाळचा नाश्ता चपातीच करतो, कधीतरी काय बाहेरून वगैरे आणलं तर, किंवा पोहे वगैरे असं काय बनवलं तर. तर इथे मी आता बाकीच्या जे चपाती वगैरे राहिलेले आहे ते करून घेते.
गुड मॉर्निंग बोल, गुड मॉर्निंग मम्मा.
चला तर आता इथे रोजची कामं माझी म्हणजे आहे ती चालूच राहणार आहेत. बाकी दुपारची जेवणाची वगैरे तयारी तर आता इकडे मी करून घेईल पटकन टिफिन वगैरे देऊन आल्यानंतर, कारण ते पण एक एकपर्यंत पूर्ण रेडी ठेवायला लागतो. त्याच्यानंतर लगेच ट्युशन असतो दोनचा वगैरे. तर आता इथे मी पुढची कामं करून घेते आणि आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. तर नक्की पूर्ण व्लॉग पहा आणि चला मिळूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye bye.